हॅलो, नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari&Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि बेस्ट जाऊ दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल, जर तुम्हाला माझे भरपूर सारे व्हिडिओ मी बनवत असते, जसं की makeup video, skin care video, makeup hacks, recipes, daily vlogs, ह्याच्यापैकी जर कोणत्याही टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर खाली दिलेल्या सबस्क्रायबर बटन बेल आयकॉनवरती क्लिक करून सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक पण करत जा, शेअर पण करत जा. तर आज मी ह्याच्यापैकी कोणताही व्हिडिओ बनवणार नाही आहे. आज फक्त मला तुमच्याशी भरपूर साऱ्या गप्पा मारायच्या आहेत, कारण आज खूप महिलांसाठीचा खूप छान दिवस आहे आणि आज जागतिक महिला दिन असल्यामुळे सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि ज्या स्पेशली मला बघणाऱ्या महिला आहेत, गृहिणी आहेत किंवा माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये माझ्या पिन करून देत जा. मी तुमचं नाव माझ्या चॅनलवरती नक्की घेईल. जर तुम्हाला कोणाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर त्यांनी नक्कीच प्लीज कमेंटमध्ये तुमचं नाव पिन करून द्या. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की मी आज ज्या टॉपिकवरती बोलणार आहे ते म्हणजे महिला दिन विशेषवरतीच बोलणार आहे, कारण आज जागतिक महिला दिन असल्यामुळे मला खूप साऱ्या गप्पा तुमच्यासोबत मारायच्या आहेत आणि अशा काही गोष्टी आहेत त्या मला तुम्हाला सांगायच्या पण आहेत, जेणेकरून काही ज्या गृहिणी आहेत, काही ज्या महिला आहेत त्या थोड्याफार तरी चुका करतात, त्याच्यामुळे मला त्यांच्यासोबत ह्या गोष्टी शेअर कराव्याशा वाटल्या आजच्या दिवसानिमित्त. तर चला व्हिडिओला वेळ न लावता आपण सुरुवात करूया. तर पहिली जी गोष्ट आहे ती भरपूर साऱ्या गृहिणी मला बघणाऱ्या आहेत किंवा भरपूर साऱ्या गृहिणी आहेत ना, तर त्या स्वतःकडे अजिबातसुद्धा लक्ष देत नाही. आता स्वतःकडे लक्ष देत नाही म्हणजे काय, तर घरातली नुसतं घरातलं काम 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 बघतात आणि स्वतःकडे अजिबातसुद्धा लक्ष देत नाही. हे काम राहिले, ते काम राहिले, ते करायचं, हे करायचं, असं भरपूर सारी कामं असतात आणि त्याच्याकडेच त्या व्यस्त असतात, तर स्वतःकडे द्यायला त्यांना वेळ नसतो. हां, सकाळी उठलं, आंघोळ वगैरे आवरली, केस वगैरे वरती अडकवले, झाले, एक पोनीटेल बांधतात किंवा मग एक इथं आपलं आंबाडा वगैरे बांधतात आणि लागतात लगेच कामाला. पण तसं न करता आपण आपल्या स्वतःकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, स्वतःच्या केअरकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे, कारण आपण जर स्वतःची काळजी आपण घेतली तरच आपण छान पण दिसणार आहोत आणि आपल्यामुळे इतरही छान म्हणजे आपल्याकडे बघणारी जी घरातली लोकं असतात ती पण असे म्हणजे वातावरण घरामधलं सुद्धा चेंज होऊन जातं, छान वाटतं, प्रसन्न वाटतं. जर घरातलीच लक्ष्मी व्यवस्थित राहत नसेल म्हणजे व्यवस्थित तिच्याकडे स्वतःकडे ती लक्ष देत नसेल आणि नुसतंच काम काम करत असेल, माझे कपडे धुवायचे राहिलेत, माझे स्वयंपाकच राहिला आहे, माझे फरशीच राहिले, भांडीच राहिले, हो तुम्हाला भरपूर सारी कामं असतात, पण त्या कामातून स्वतःकडे सुद्धा निदान तुम्ही अर्धा तास तरी स्वतःकडे वेळ दिला पाहिजे. जरी तयार व्हायला अर्धा तास लागत नसेल तर 10-15 मिनिटे तरी तुम्ही स्वतःकडे वेळ दिला पाहिजे, तरच तुम्ही छान पण दिसणार आहात. कारण तुम्ही पाहिले का कधी? कधीतरी आपण सणवार असलं किंवा लग्नकार्य असलं, कुठे जायचं असेल तर आपण खूप छान असं तयार होतो आणि आपण खूप छान तयार झाल्यानंतर आपण स्वतःलाच म्हणतो की किती छान दिसते मी, असं आपण म्हणतो ना. तर त्यावेळेस आपण असं का नाही करत की आपण डेली पण आपण खूप छान असं राहू शकतो. आणि आपण काय करतो ना की भरपूर वेळा मी असं मुलींना पाहिलेलं आहे किंवा बायकांनासुद्धा पाहिलेलं आहे, त्या नवीन वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीच्या साड्या घेऊन येतात किंवा ड्रेसेस घेऊन येतात आणि त्या काय करतात, कपाटामध्ये ठेवतात. आपण त्या आणतो कशासाठी? घालण्यासाठी. मग तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस तुम्ही घालत जा, वापरत जा, कारण कपाटामध्ये ठेवून काहीच होणार नाही आहे. जेव्हा तुम्ही घालाल तेव्हाच तुम्ही छान दिसणार आहे. नुसतं कपाटामध्ये ठेवून काय होणार आहे? त्यासाठी तुम्ही असं वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या तुम्ही वेअर करत जा, तेव्हा कुठे तुमचा लुकसुद्धा छान दिसेल. आणि त्याचबरोबर तुम्ही स्वतःलासुद्धा तयार करत जा. म्हणजेच काय तर आपले जे हेअर आहेत ते व्यवस्थित रोजच्या रोज करणे, म्हणजे कोंब करणे आणि व्यवस्थित ज्यांची केस लांब आहेत त्यांनी रोजच्या रोज छानपैकी अशी वेणी वगैरे घालून किंवा तुम्हाला कोणती हेअरस्टाईल आवडत असेल ती करून डेली तुम्ही जे करत असाल ती हेअरस्टाईल, म्हणजे असं नाही की एकदम ब्रायडल हेअरस्टाईल असं नाही, डेली जी तुम्ही घालत असता तर ती तुम्ही घातली तरीसुद्धा चालते. आणि त्याच्यानंतर तुमच्या स्किन केअरकडे तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे. स्किन केअर करणं तर किती महत्त्वाचं आहे आपल्या लाईफमध्ये. आपली स्किन लाईफ टाईमपर्यंत बेटर राहते, छान राहते. आणि भरपूर जणी अशा आहेत की स्किन केअरकडे अजिबातसुद्धा लक्ष देत नाही, स्वतःकडे लक्ष देत नाही, तर त्यांनी नक्की स्किन केअरकडे लक्ष द्या. जेव्हा तुम्ही स्किन केअर कराल तेव्हाच तुमची स्किन पण छान राहणार आहे, हेल्दी राहणार आहे आणि छान पण दिसणार आहे. तर स्किन केअर झाल्यानंतर तुम्ही स्वतःचा आवरू देखील शकता. छोटासा लाईटली मेकअप करू शकता. भरपूर सारा मेकअप करण्याची काहीही गरज नाही आहे. एकदम लाईटली असा तुम्ही मेकअप घरच्या घरीसुद्धा करू शकता असं मला वाटतं. कारण मी स्वतःसुद्धा घरात जेव्हा असते तेव्हा मी एकदम परफेक्टलीच राहते आणि मला स्वतःला ना दिवसातून 3 ते 3 वेळा तरी मला आवरायला खूप आवडतं. मी स्वतःला 3 वेळा दिवसातून तरी वेळ देते. 10 मिनिट का होईना मी स्वतःसाठी वेळ देते, कारण मला खूप आवडतं असं छान छान राहायला, मेकअप करायला, असं म्हणजे छान वाटतं. आपण स्वतःला जेवढं छान ठेवू ना तेवढं आपण छान राहतो, आपलं मन छान राहतं. जेव्हा आपलं मन छान राहत असतं किंवा मन चांगलं असतं त्यावेळेस आपल्या डोक्यामध्ये कसलेही काही वाईट विचार येत नाहीत, सगळे पॉझिटिव्ह विचार येतात, निगेटिव्ह विचार लांब निघून जातात असं मला वाटतं. आणि जेव्हा आपण असं नाही का, मी भरपूर जणींना बघितलेलं आहे, आता मी घरीच आहे आणि मग मी आता कशाला आवरायचं, जाऊ दे मी आता नाईटीच घालते, म्हणजे गाऊनच घालते, आता कशाला साडी घालायची आहे. किंवा काही जणी तर आहे ना दुपार दुपारपर्यंत आंघोळसुद्धा करत नाहीत, अशा भरपूर जणी मी बघितलेल्या आहेत. पण असं नका करू मैत्रिणींनो, कारण तुम्हीच घरची खरी लक्ष्मी आहे. आणि लक्ष्मी जर अशी सगळी कामं जर व्यवस्थित टापटीपणे नसेल करत तर त्या घरात अजिबात लक्ष्मी टिकून राहत नाही. तुम्ही जर व्यवस्थित असाल, छान दिसत असाल, सगळं व्यवस्थित तुम्ही करत असाल तर तुमच्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मी येणार आणि तुम्हालासुद्धा छान वाटणार आणि तुमच्या घरातली जी तुमची ऑल फॅमिली आहे तीसुद्धा तुमच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे ना त्यांचा, तो सुद्धा खूप छान असेल आणि घरामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होईल. त्यासाठी आपण स्वतःकडे थोडं का होईना 10 मिनिटे का होईना दिवसातून दिले पाहिजे आणि दिवसातून 3 वेळा आपण छान असं तयारसुद्धा झालं पाहिजे आणि 3 वेळा आपण दिवसातून आपला फेसवॉश वगैरे असतो, स्किन केअर असतं, ते आपण केलंच पाहिजे. तेव्हा कुठे आपली स्किन हेल्दी दिसते, ग्लोईंग दिसते, छान दिसते. आणि काही जणी काय म्हणतात की आता मला काय कुठे बाहेर जायचं आहे का तेव्हा मी आवरू, मी कशाला दुसरी नवी साडी घालू. नवी म्हणजे ज्या तुम्ही यूज करता त्याच साड्या पण व्यवस्थित छानरित्या, जास्त गबाळेपणा नको आहे असं, म्हणजे स्वतःची स्वतःच तुम्ही असं विचार करा की आज मी कशी दिसते आणि छान साडी घातल्यानंतर मी कशी दिसते, हा डिफरन्स तुम्हाला दिसतच असेल ना. तर तशाच प्रकारे तुम्ही जर असं छान छान राहिला तर तुम्ही छान दिसू शकता. तर ही चूक अजिबात करू नका, कारण तुम्ही जर छान राहिला किंवा तुम्ही जर घरामध्ये प्रसन्न राहिला तर तुमच्याकडे बघणारे तुमची जी मुलं आहेत किंवा तुमच्या घरी फॅमिली कोण आहे, सासू सासरे, मम्मी पप्पा, बहीण भाऊ कोणीही असू द्या, हे बघणारे जे आहे ते तुमच्याकडे बघूनच शिकत असतात आणि तुमच्याकडे बघूनच ते शिकल्यामुळं ते सुद्धा दुसऱ्यांना प्रोत्साहन देत असतात की नाही बाबा हे असं आहे, असं आहे. तर त्यासाठी तुम्ही असं छान छान राहू शकता, जेणेकरून तुमची फॅमिलीसुद्धा खूप छान म्हणजे रिॲक्ट करेल आणि छान वाटेल फॅमिलीलासुद्धा तुमच्याकडे पाहून. त्यासाठी तुम्ही असं छान छान राहू शकता. तर ही पहिली टिप्स झाली. आता दुसरी टिप्स म्हणजे काय, तर खूप साऱ्या महिलांना बघितलेलं आहे, ज्या महिला स्पेशली घरी असतात आणि ज्या गृहिणी आहेत आणि भरपूर साऱ्या कामाला जाणाऱ्यासुद्धा महिला आहेत, बाहेर खूप सारे जॉब करतात आणि जॉब करायचं म्हटलं की त्यांचं तर खूप सारं धावपळीचं जीवन असतं आणि घरी राहणाऱ्यांना घरामध्ये राहूनसुद्धा भरपूर सारी कामं असतात. मी नाही म्हणत नाही, खूप सारी बारीक मोठी कामं असतात. तर त्याच कामातून त्यांनी निदान अर्धा तास तरी स्वतःसाठी देणं गरजेचं आहे. ते कशासाठी, तर गृहिणींनी स्वतःसाठी थोडा अर्धा तास वेळ यासाठी द्यायचा की त्यांनी थोडं का होईना आपल्या हेल्थकडे लक्ष दिलं पाहिजे. आता हेल्थकडे लक्ष देणं म्हणजे काय, तर त्यांनी थोडं का होईना वर्कआउट केलं पाहिजे किंवा थोडं का होईना म्हणजे असं व्यायाम वगैरे केला पाहिजे, छान असं सूर्यनमस्कार घातले पाहिजे. जर तुम्हाला वर्कआउट करायला येत असेल तर खूपच छान गोष्ट आहे, व्यायाम करायचा असेल तर अजूनच छान गोष्ट आहे. तुम्ही बाहेर चालायला थोडासा वेळ तरी दिलाच पाहिजे. निदान तुमच्या दिवसातली तुम्ही 20 मिनिटे तरी व्यायामासाठी दिली पाहिजे, चालण्यासाठी दिली पाहिजे. जर तुम्हाला व्यायाम, चालणं किंवा मग वर्कआउट होत नसेल तर तुम्ही सूर्यनमस्कारसुद्धा घालू शकता. सूर्यनमस्काराचे तर किती सारे फायदे आहेत. सूर्यनमस्कारामुळे तर आपलं शरीर किती छान राहतं, किती छान म्हणजे आपला चेहरासुद्धा किती ग्लो करतो आणि कोणत्याही मेडिसिन्सची आपल्याला गरज लागत नाही. आणि आपण आहे ना छान असं एखादं वर्कआउट 10-15 मिनिटाचं जरी असेल दिवसातून तुम्ही दिले तरी चालतं. छान असं वर्कआउटसुद्धा करू शकता ज्यांना वर्कआउट येत असेल त्यांनी, आणि ज्यांना नसेल येत त्यांनी सूर्यनमस्कारसुद्धा घालू शकता. तर आणि मेडिटेशन करणंसुद्धा त्याचबरोबर गरजेचं आहे, जेणेकरून आपलं शरीरसुद्धा छान राहतं आणि दिवसभर आपल्याला एकदम फ्रेश फील करवतं. त्याच्यामुळे आपण आपल्या हेल्थकडे लक्ष दिलं पाहिजे. जर आपली हेल्थच व्यवस्थित नसेल तर बाकीची कोणतीच कामं व्यवस्थित होणार नाहीत आणि आपण छान पण दिसणार नाही आणि आपल्याला ना दिवसभराचा उत्साहसुद्धा येणार नाही, चिडचिड होणार, घरातल्या बाकीच्यांवर चिडचिड होणार, मुलांवरती चिडचिड होणार आणि चिडचिडा स्वभाव होणार आपला, तर तो नको आहे. आणि दिवसभर आपल्याला छान राहायचं आहे, प्रसन्न राहायचं आहे, एकदम हेल्दी दिसायचं आहे, छान दिसायचं आहे. तर त्यासाठी तुम्ही ही गोष्ट नक्कीच करायला हवी. दिवसातले तुम्ही 20 ते 30 मिनिटं स्वतःसाठी द्यायला पाहिजे वर्कआउटसाठी. तर हे तर तुम्ही नक्की केलंच पाहिजे. जर तुम्ही असं वर्कआउट जर ठेवलं डेलीच्या डेली तर तुम्हाला कोणत्याही मेडिसिन्सची गरज तर मी मगाशी सांगितलं पडणारच नाही आणि आरोग्यसुद्धा छान राहतं आणि आपल्याकडे बघून आपली मुलंसुद्धा शिकतात, आपली फॅमिली पण छान राहते आणि एक प्रकारे आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोनसुद्धा बदलतो असं मला वाटतं. त्याच्यामुळे ही एक गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवली पाहिजे. तर ह्या दोन गोष्टी झाल्या. आता तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगते. तर आता तिसरी गोष्ट अशी आहे की आपण स्वतःला म्हणजे पर्सनली स्वतःला आपण वेळ दिला पाहिजे. आता वेळ दिला पाहिजे म्हणजे काय, तर तुम्ही म्हणता की पहिल्या दोन टॉपिकमध्ये सुद्धा हेच सांगितलं, पण तसं नाही. आपण स्वतःसाठी महिन्यातून का होईना आपण स्वतःसाठी थोडासा वेळ तरी काढला पाहिजे. निदान 1 तास तरी आपण स्वतःसाठी काढलाच पाहिजे, जेणेकरून आपलं जे जीवन आहे किंवा आपले जी लाईफस्टाईल आहे त्यातून आपण थोडासा वेळ काढून स्वतःसाठी दिला ना तर आपण खूप छान असं प्रसन्नसुद्धा राहू शकतो. कारण आपल्या डोक्यामध्ये घरातच राहून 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 खूप सारे विचार येत असतात, खूप निगेटिव्ह विचार येतात, काही पॉझिटिव्ह बी असतात पण निगेटिव्ह खूप सारे विचार असतात आणि खूप सारं टेन्शनवालं वातावरण पण कधी कधी असतं. आणि कसं असतं ना, आपण घरामध्ये राहतो आणि घरामध्ये राहिल्यामुळे ऑल फॅमिली जर असेल तर तेच तेच लोकं आपल्याला समोर सारखं दिसत राहतात, त्यांच्याबरोबरच आपण दिवस घालवत असतो. आणि काही वेळा कसं होतं ना की आपल्याला खूप सारं बोलायचं असतं पण आपण त्यांच्याशी बोलू शकत नाही. आणि आपण काय करतो, घरामध्ये खूप साऱ्या आपल्यापेक्षा वयस्कर माणसं असतात किंवा आपल्याबरोबरची जी लोकं असतात त्यांच्याबरोबर आपल्याला खूप साऱ्या प्रमाणामध्ये विचार करूनच बोलावं लागतं. जर एखादा शब्द जर चुकीचा गेला, वाकडा गेला तर त्याचं वेगळेच परिणाम होतात. त्याच्यामुळे आपल्याला खूप साऱ्या प्रमाणामध्ये विचार करूनच बोलावं लागतं, जपूनच बोलावं लागतं. नाही बाबा मी आज ह्याला असं का बोलले, हिला असं का बोलले, किंवा आज आज असं काय झालं, हे असं नको वाटायला. त्यासाठी आपण आहे ना खूप असा विचार करून बोलत असतो. त्याच्यामुळे तुम्ही महिन्यातून एखादा तास तरी स्वतःसाठी दिला पाहिजे, जेणेकरून तुमच्या मनात ज्या कोणत्या गोष्टी चाललेल्या आहेत किंवा तुम्हाला कोणाला शेअर करायचं आहे, जे तुम्ही तुमच्या घरच्यांबरोबर शेअर करू शकत नाही, तुमच्या नवऱ्याबरोबर शेअर करू शकत नाही, तुमच्या मुलांबरोबर शेअर करू शकत नाही, तर अशा वेळी फक्त एकच व्यक्ती कामी येते, ते म्हणजे मित्र किंवा मैत्रीण. तर ह्याच्यापैकी तुम्ही कोणाशीही शेअर करू शकता आणि त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या लाईफमधला महिन्यातला एक दिवस तरी तुम्हाला स्वतःसाठी काढावा लागणार आहे. कारण जेव्हा तुम्ही स्वतःसाठी वेळ काढताना त्यावेळेस आपल्या मनात जेवढं काही साठवून ठेवलेलं असतं ना तेवढं सगळं बाहेर निघतं. कारण म्हणजे खूप जणींना अनुभव देखील असेल आणि खूप जणी करतही असतील ह्या गोष्टी, पण ज्या कोणी करत नाही आहे त्यांच्यासाठी मी स्पेशली सांगते आहे की तुम्ही स्वतःसाठी एक तास तरी द्या महिन्यातला. कारण आहे ना, पुरुष कंटिन्यू बाहेर असतो, त्याच्यामुळे त्यांना व्यक्त होण्याची गरज नसते. ते ऑलरेडी त्यांच्या मित्रांसोबत किंवा कामामध्ये असताना कोणासोबतसुद्धा व्यक्त होतात, ते त्यांना टाईम तेवढा असतो. पण गृहिणी स्पेशल घरी असतात, त्याच्यामुळे त्यांना हा वेळ मिळत नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी एक तास तरी काढायला हवा, जेणेकरून त्यांच्या मनात जे काही साचलेलं आहे किंवा जे काही विचार आहेत की स्पेशली त्या जास्त अशा खोलून बोलू शकत नाही. भलेही आपण आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शिव्या देऊनसुद्धा बोलू शकतो, तसं आपण घरच्यांबरोबर बोलू शकत नाही. तसंच तुम्ही एक तास काढून तुमच्या मैत्रिणींबरोबर, मित्रांबरोबर खूप छान प्रकारे असं तुम्ही तुमच्या मनातल्या गोष्टी शेअर करू शकता. त्यासाठी तुम्ही महिन्यातला एक दिवस नक्की काढा, जेणेकरून तुमच्या मनावरचं ओझं देखील हलकं होईल आणि घरात बसून बसून तुम्हाला जास्त बोर पण होणार नाही. एक दिवस जर तुम्ही बाहेर गेला तर पुढचा जो महिना आहे किंवा पुढचे जे 2-3 महिने असतील ते तुम्हाला खूप छान जातील असं मला वाटतं. कारण मी स्वतः ते करते, मला खूप आवडतं असं. मला तर फिरायला पण खूप आवडतं आणि असं मैत्रिणींसोबत असं शेअर करायला देखील आवडतं. कधी काही असं टेन्शन असेल, कधी असं सांगू वाटत नसेल कोणाला, तर मी मैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करत असते. त्याच्यामुळे मनातलं ओझंसुद्धा कमी होतं आणि छान वाटतं आपल्याला आणि डोक्यामध्ये विचार अजिबात राहत नाही आणि जे कोणते आपण पुढे काम करणार आहोत ना ते व्यवस्थितरित्या होतं. त्याच्यामुळे हे सगळं आपल्याला आपल्या मनामधलं बाहेर काढायसाठी आपल्याला एखादी तरी मैत्रीण असायला हवी, जास्त नाही पण एखादी, आणि जीवाभावाची पाहिजे, ना की स्वार्थी. कारण आजकाल कसं झालं आहे ना, आपण जे बोलतो, आता मी उघड उघड थोडंसं बोलणार आहे, तर आपण जे बोलतो तर काही जणींच्या मनामध्ये ते राहत नाही. त्या काय करतात की आपण आज बोललेलं आहे ना ते लगेच संध्याकाळी दुसरीला जाऊन सांगणार, तिसरीला जाऊन सांगणार. अशी मैत्रीण कामाची नाही आहे. तर तुम्ही अशी एकच मैत्रीण ठेवा की तुम्ही ज्या कोणत्या गोष्टी शेअर कराल ना तर त्या फक्त तिच्यापर्यंतच राहील आणि ती पण कोणती गोष्ट शेअर करेल ना ते तुमच्यापर्यंत राहील. अशीच मैत्रीण तुम्ही शोधायची आहे. कारण आहे ना, जगामध्ये अशी मैत्रीण भेटणं तर खरंच खूप अशक्य आहे. आणि काही असतीलही, असतात, खूप साऱ्या असतात मैत्रिणी, खूप छान छान असतात. त्या अशा एकमेकींचं दुःख एकमेकींबरोबर शेअर करतात. तर नक्की तुमच्याजवळ अशी एखादी मैत्रीण ठेवा, जेणेकरून तुमच्या मनातलं जे काही सारं दुःख आहे ना ते तुम्ही तिच्यासोबत व्यतीत कराल आणि तुमच्या मनावरचं ओझं देखील कमी होईल. यासाठी मला तर वाटते की याचसाठी आजचा दिवस बनवलेला आहे. आणि 8 मार्च जागतिक महिला दिन ह्याच्यामुळेच मला वाटते बनवलेला असेल, कारण ह्या दिवशी ना खूप सारे उपक्रम राबवले गेले होते आणि खूप छान दिवस आहे, जेणेकरून महिलांनी स्वतःसाठी थोडासा वेळ तरी काढला पाहिजे, काहीतरी स्वतःसाठी केलं पाहिजे, स्वतः कुठेतरी बाहेर फिरायला गेलं पाहिजे, स्वतः काहीतरी सेलिब्रेट केलं पाहिजे. यासाठीच मला वाटते हा Women day बनवलेला असेल. आणि महिला दिनानिमित्त खूप साऱ्या महिला एकत्र येतात, Women day सेलिब्रेट करतात. तर असं प्रत्येक जणींनी केलं पाहिजे आणि खूप छान वाटतं. आपण थोडासा वेळ स्वतःसाठी देत असतो, त्याच्यामुळे आपला दिवस पण खूप छान जातो आणि आठवणी राहतात ना, कायमस्वरूपी त्या आठवणी असतात. भलेही आपल्याला जास्त मैत्रिणी नसेल तरी काही हरकत नाही, आपल्याला एखादी मैत्रीण असेल तरीसुद्धा आपण तिच्यासोबत शेअर करू शकतो. आणि जरी कोणी मैत्रिणी नसेल तरी पण तुम्ही घरच्यांसोबतसुद्धा सेलिब्रेट करू शकता, तुमच्या मुलांसोबत सेलिब्रेट करू शकता, काही हरकत नाही. फॅमिलीसोबत जर सेलिब्रेट केला Women day तर अजूनच चांगलं, त्यांनासुद्धा स्पेशल फील करून देतो आपण. त्यांनासुद्धा वाटते की हा बाबा ही व्यक्तीसुद्धा आपला विचार करते, आपल्याबद्दल खूप सारं म्हणजे तिच्या मनामध्ये आहे प्रेम, म्हणजे आपण बोलतो ना प्रेम, तर ते प्रेम आहे, आपुलकी आहे, माया आहे, असं त्यांनासुद्धा वाटतं. त्याच्यामुळे त्यांनासुद्धा आपण थोडासा घरच्यांसाठी सुद्धा वेळ काढायचा, त्यांनासुद्धा थोडासा वेळ द्यायचा असं मला वाटतं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच बोलायचं होतं मला. आणि हो, अजून एक महत्त्वाची जी गोष्ट आहे जी मला खूप दिवसापासून बोलायचं होतं की तर आज जी मला तुम्हाला गोष्ट सांगायची आहे ती अशी गोष्ट आहे की तुम्ही एकाच वेळी सगळ्यांना खुश ठेवू शकत नाही. भलेही तुम्हाला वाटत असेल की मी सगळ्यांना खुश ठेवू शकते, पण असं नाही, असं कधीच नसतं. आपण एकाच वेळेला सगळ्यांना खुश नाही ठेवू शकत, कारण प्रत्येकाचा विचार करण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. भलेही आपण त्यांच्यासाठी कितीही केलेलं असेल किंवा कितीही आपण काम घरातलं असू द्या किंवा काहीही काम असू द्या, आपण जर ते मन लावून जरी केलेलं असेल आणि ते 10तून एका जणाला जरी खटकत असेल तरी पण आपण एवढं सगळं केलेल्याची अजिबातसुद्धा झीज होत नाही असं मला वाटतं. आणि त्यातला 10 जणांतला एक जण तरी त्यातली चुकी काढतोच असं मला वाटतं. कारण आपण किती जरी चांगल्या मनाने काम केलं, किती जरी चांगलं काम केलं तरीसुद्धा त्यांना ते अजिबात पटत नाही. त्याच्यामुळे ना आपण जास्त तशा लोकांना बटरिंग करण्याचा अजिबातसुद्धा प्रयत्न करायचाच नाही आहे. कारण ना आपण जास्त त्यांना वाव दिला तर त्यांना असं वाटतं की हिला किंवा ह्याला माझ्याशिवाय कोणच नाही आहे आणि हिला काय येतं, हिला तर काहीच येत नाही, ही सगळं तर माझंच बघून करते किंवा काय हे असं असतं. तर असा विचार आहे ना अजिबात डोक्यातसुद्धा आणू नका. कारण तुम्ही जशा आहात ना तशा तुम्ही परफेक्ट आहात. तुम्ही जे काम करताय ना ते परफेक्टच करताय. भलेही 10 जणांनी जरी चुकी काढली तरीसुद्धा तुम्ही परफेक्टच करत असता आणि तुम्ही परफेक्ट आहात. कारण जेव्हा आपण स्वतःचा कॉन्फिडन्स आपण बूस्ट करत असतो ना त्यावेळेसच आपण स्वतःला प्रूव्ह करत असतो की नाही बाबा मी बरोबर आहे, मी बरोबरच आहे. कारण मी स्वतः हे खूपदा अनुभवलेलं आहे. माझ्या लाईफमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स आलेले आहेत ना, त्यावेळेस मी हे खूप साऱ्या गोष्टींना सामोरे गेलेले आहे ना, त्यावेळेस मी हे सगळं अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळे मी ही गोष्ट तुम्हाला नक्कीच म्हणजे ॲडवाईस करते की जरी कोणी मला वाव दिला नाही, इंटरेस्ट दिला नाही तरी काहीही हरकत नाही आहे. आपण या पृथ्वी तलावावर एकटेच आलो आहोत आणि एकटेच जाणार आहोत. त्याच्यामुळे इतका जास्त विचार करण्याची गरज नाही आहे की हा माझ्या बाबतीत काय विचार करतो किंवा ही माझ्या बाबतीत काय विचार करते, ती माझ्या बाबतीत काय विचार करते. पर्सनली मला मुळातच असं वाटतं की कोण आपल्याविषयी काय विचार करतं हा विचार आपण मुळात का करायचा, आपण कोणाचा विचार का करायचा? आपण आपली लाईफ आहे, आपण जगणार आहोत, आपल्या मनाप्रमाणे आपण जगणार आहोत. त्याच्यामुळे आपण लोकांचा विचार करणं सोडून द्यायचं की कोणी आपल्याविषयी काय करतंय. आता तुम्हाला एक म्हण सांगते की कुत्रं आपल्याला बघून किती भुकलं तरी आपण त्याला बिस्किट चारूनच आपण पुढे चालायचं असतं, ना की बिस्किट टाकल्यानंतर तिथं थांबायचं असतं. बिस्किट टाकायचं आणि पुढे चालायचं, ते आपोआप भुकायचं बंद होतं. त्याच्यामुळे जास्त विचार नाही करायचा, तिथल्या तिथे सगळ्या गोष्टी सोडून द्यायच्या. आपली फॅमिली आहे ना, आपली माणसं आहेत ना, आपल्यासोबत आहेत ना, आपल्या माहेरचे आहेत ना, आपला नवरा आहे, आपली मुलं आहेत, आपल्या सासरचे आहेत, सगळे आहेत, आपल्याला बाकी काय कोणाची गरज आहे? जरी आपल्याविषयी काही जरी विचार करत असेल तरी मला तर पर्सनली काहीच फरक पडत नाही आहे कोणी जरी काही माझ्याविषयी विचार केला तरी, कारण माझी फॅमिली माझ्यासोबत आहे. त्याच्यामुळे एक आपल्याला बळ मिळतं, आपल्याला एक प्रेरणा मिळते, उत्साह मिळतो, काम करण्याचा एक नवा उत्साह येतो. आणि ना एक गोष्ट अजून एक मला इथं सांगायची आहे, जशी मी यूट्यूबवर आलेली आहे ना तेव्हापासून आहे ना माझी लाईफ खरंच खूप चेंज झालेली आहे आणि खूप छान वाटते. हा प्लॅटफॉर्म असा आहे ना की ह्या प्लॅटफॉर्मवरती जेवढं आपण काम करेन ना तेवढं कमी आहे, जेवढं आपण करेन ना तेवढं कमी आहे. आणि आज आपण हा कॉन्टेंट दिला आहे, उद्या आपल्याला काय कॉन्टेंट द्यायचा आहे ह्याचा विचार आपण सतत करत राहतो. त्याच्यामुळे ना आपल्याला वेगळ्या गोष्टींची गरजच पडत नाही आहे. कोणी आपल्याविषयी काय गॉसिप केलं आहे किंवा कोण काय गॉसिप करतं आहे, कोण काय बोलतं आहे, ह्याने काहीही फरक पडत नाही. कारण आपण आपल्या कामामध्ये व्यस्त असतो आणि आपण आपल्या कामामध्ये व्यस्त राहिलं पाहिजे. आपण जेव्हा व्यस्त राहील तेव्हाच आपण पुढे जाणार आहोत. मागे बोलणारे मागेच राहतात, पुढे जाणारे पुढेच जातात. त्याच्यामुळे मी तर काही विचार करत नाही, मी फक्त माझ्या कामाकडे आता सध्या तरी फोकस केलेला आहे. आणि मला तर वाटतं की प्रत्येक जणींनी ना हा सगळा विचार बाजूला ठेवून आपल्या कामाकडे लक्ष दिलं पाहिजे, आपल्या हेल्थकडे लक्ष दिलं पाहिजे, आपल्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून आपण स्वतः कसं फिट राहील, फिटनेस राहील, छान राहील आणि छान दिसेल असं मला वाटतं. त्याच्यामुळे ना प्रत्येक जणींनी, प्रत्येक गृहिणींनी जर असा विचार केला ना तर त्या एकदम पॉझिटिव्ह राहू शकतात आणि त्यांचं मनसुद्धा एकदम प्रसन्न राहू शकतं, छान राहू शकतं. तर आता मी माझ्याबद्दल मी तुम्हाला थोडंसं सांगते, कारण माझ्या पण लाईफमध्ये खूप सारे असे प्रॉब्लेम्स आलेले आहेत, खूप साऱ्या कठीण परिस्थितीला मी सामोरे गेलेले आहे. पण मी त्यामध्ये खचून न जाता, अडकून न राहता मी पुढे जाण्याचा मार्ग स्वीकारला. आणि आपण जर त्याच जागेवरती जर खचून राहिलो ना तर खूप भयानक परिस्थितीसुद्धा अजून येऊ शकते. त्याच्यामुळे आहे त्या परिस्थितीत आपण केव्हाही शांत राहिलेलं बरं असतं आणि कधीही समोरच्याला आपण प्रतिउत्तर द्यायला जायचं नाही. पहिले मी ना खूप ॲग्रेसिव्ह होते, खूप असं म्हणजे चिडचिड व्हायची, खूप म्हणजे लगेच मी प्रतिउत्तर द्यायला जायची. पण आता मी तसं करत नाही. मी खूप खूप मनाला माझ्या शांत म्हणजे केलेलं आहे आणि जास्त मी असं प्रतिउत्तर द्यायला जातसुद्धा नाही. हां, तुझंच खरं असं म्हणून मी पुढं चालते. कारण ना आपण जर तसं केलं नाही तर वाद चालू होतात, मग ती गोष्ट वेगळीच वळण घेते. त्याच्यामुळे मग आपण जशी परिस्थिती असेल ना तशाच परिस्थितीमध्ये तसंच राहिलं तर केव्हाही चांगलं असतं. आणि खूप साऱ्या मैत्रिणींच्या बाबतीत मला वाटतं असं होत असेल की त्यांना खूप सारं काही बोलायचं असतं, पण त्यांना असं वाटतं की मी घरच्यांसोबत कसं बोलू किंवा नवऱ्यासोबत कसं बोलू किंवा आईवडिलांशी कसं बोलू. खूप साऱ्या गोष्टीमधले प्रॉब्लेम असतात. कामामध्ये ज्या कोणतं काम करत असेल त्याच्यामध्ये असतं, त्या कॉलेजला जात असेल तिथले काही प्रॉब्लेम्स असतील, मैत्रिणीमधले काही प्रॉब्लेम्स असतील किंवा ऑफिसमध्ये काय असेल तर तिथले काही प्रॉब्लेम्स असतील. तर ते असे काही प्रॉब्लेम्स असतात की ते आपण घरच्यांसोबत शेअर करू शकत नाही. तर अशा वेळी मी तुम्हाला एकच गोष्ट सांगते की तुम्हाला जर असं वाटत असेल तर मी कोणासोबतच शेअर करू शकत नाही, त्यावेळी तुम्हाला मी एक मार्ग सांगते. त्यावेळेस तुम्ही तुमचा कोणता गुरु असेल किंवा कोणता तुमची ज्या देवावरती श्रद्धा असेल, भक्ती असेल, त्यावेळेस तुम्ही तुमच्या घरात कोणताही फोटो असू द्या किंवा तुमच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ज्यांच्यावर श्रद्धा आहे, ज्या गुरूंवरती त्यांचा फोटो असेल तर त्या फोटोकडे बघून तुमच्या मनात जेवढं काही चालू आहे ना तेवढं सगळं तुम्ही तिथं बोलू शकता आणि एकांतात बोलू शकता. त्यामुळे तुमचं मनसुद्धा हलकं होऊ शकतं. जसं की आता तुम्ही पाहू शकता इथं महालक्ष्मीची फ्रेम आहे. भलेही त्या ठिकाणी जाऊन आपण व्यतीत होऊ शकत नाही, पण घरामध्ये जर असं ज्या देवावरती आपली श्रद्धा आहे त्यांच्या फोटोकडे बघून आपण जर आपल्या मनातले जेवढं काही प्रॉब्लेम्स असतील त्यांच्याबरोबर सॉल्व्ह केले तर मनावरचं ओझंसुद्धा कमी होतं आणि त्या परिस्थितीतून आपण पुढे पण जातो. मग मी माझं स्वतःचं सांगते तुम्हाला, मी तसंच करते. माझी महालक्ष्मी देवीवरती खरंच खूप खूप श्रद्धा आहे आणि मी खूप मानते. त्याच्यामुळे माझ्या मनात जर काही गोष्टी चालू असल्या ना तर मी ह्या फोटो पुढे किंवा मग हा फोटो नव्हता त्यावेळेस मी मोबाईलमध्ये सुद्धा बघून फोटोकडे मी सगळं तिथं व्यतीत होत होते. किंवा आपल्याजवळ एखादी मित्रमैत्रीण असेल त्यांच्यासोबतसुद्धा आपण शेअर करू शकतो अशा काही गोष्टी, तर असं तुम्ही करू शकता. तर हा एक पॉईंट होता. त्याच्यामुळे आजचा विषय हाच होता की सगळ्या गृहिणींनी ज्या कोणी मला बघणार आहेत, आणि हो मला ह्या गोष्टी तुम्हालाच का सांगाव्याशा वाटल्या, कारण ना भरपूर साऱ्या गृहिणी आहेत मला बघणाऱ्या आणि मला त्यांच्यासोबत आज बोलावंसं वाटलं, कारण आज जागतिक महिला दिन आहे आणि मी स्पेशली प्रत्येकीबरोबर जाऊन बोलू शकत नाही. एक यूट्यूब असं माध्यम आहे की मी प्रत्येकीबरोबर यूट्यूबमार्फत म्हणजे जे मी व्हिडिओ बनवते त्याच्यामार्फत मी बोलू शकते आणि मी आज ते बोललेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला म्हणजे जर माझं तुम्हाला बोलणं आवडत असेल तर असे जर नवनवीन व्हिडिओ वेगवेगळ्या टॉपिकवरती बघायला आवडत असतील, मोटिवेशनल व्हिडिओ म्हणतात, तर ते आवडत असतील तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तसे व्हिडिओ मी घेऊन येत जाईल. खूप छान छान प्रकारचे व्हिडिओ आहेत, तसे व्हिडिओ आपण नक्की घेऊन येऊ. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि लाईक पण करा, शेअर पण करा आणि हो सबस्क्राईब करायला अजिबातसुद्धा विसरू नका, कारण मी खूप छान छान व्हिडिओ माझ्या चॅनलवरती बनवलेले आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. खूप छान छान व्हिडिओ आहेत. आणि चला तर मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.